Soul Detox हा वेगळीच संकल्पना घेऊन करण्यात आलेला कार्यक्रम. हा कार्यक्रम सातारा येथील सातारा city business centre, Radhika road या ठिकाणी संपन्न झाला. चला तर मग जाणून घेऊया या कार्यक्रमाची सविस्तर माहिती.
Soul Detox या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील विविध मान्यवरांनी आपले अनुभव कथन केले. माणसाची विचारधारा पॉझिटिव्हली बदलली पाहिजे हाच या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश असल्याचे वक्तव्य या कार्यक्रमाच्या आयोजिका रचना पाटील यांनी केले. हा कार्यक्रम पार पाडण्याकरता भाग्यश्री ढाणे, जयश्री शेलार, तेजू जाधव, रुपाली देशमुख, ज्योती ठक्कर, शीतल अहिरराव यांनी सहकार्य केले.
बदलत गेली. म्हणजे मला एकदा MBBSमध्ये आम्हाला कसं असायचं की तुम्ही जर पहिल्या काही नंबरामध्ये आला तर तुम्हाला कॉलेज बदलून मिळायचं. म्हणजे माझे सगळे मित्र एका दुसऱ्या कॉलेजमध्ये.
प्रथम आज Soul Detox क्लब साताराचे आजचं लॉन्चिंग, सॉफ्ट लॉन्चिंग जो प्रोग्राम होता अतिशय सुंदररित्या ऑर्गनाईज केला होता. ऑर्गनायझर्समधले जे एक एक ऑर्गनायझिंग कमिटी मेंबर्स आहेत, प्रत्येकाची आयडेंटिटी साताऱ्यामध्ये खूप मोठ्या एक रिस्पेक्टफुली घेतली जाते. मग त्याच्यामध्ये भाग्यश्री ढाणे असतील, ज्योती मॅडम असतील, पाटे मॅडम असतील, असे सगळ्या जे टीम आहे ती कलेक्टिव्हली यांचे एफर्ट्स, यांची एक आयडेंटिटी वेगळी आहे. आणि आजचा हा जो इथं त्यांनी लॉन्चिंग केलं रचना पाटील यांच्या माध्यमातून, आज मी बघितल्यानंतर जो क्राऊड त्यांनी केला रिस्ट्रिक्ट, तो साताऱ्यातला एक इलाईट क्राऊड त्यांनी एकत्र आणला एका अंडर वन रूफ, जी खूप मोठी गोष्ट आहे. त्यानंतर काही जे प्रोटोकॉल्स त्यांनी जे मेंटेन केले या कार्यक्रमाचे, जसं मोबाईल अलाउड नाही आहे, सुंदर कल्पना, विदाऊट मोबाईल एखाद्या प्रोग्राम नाही तर आपण बघतो की प्रोग्राम चालू आहे, सगळ्यांचं लक्ष खाली मोबाईलमध्ये असतं. तर सुंदर ती कल्पना होती की विदाऊट एनी मोबाईल जात जायचं, एक डिसेंट चांगला क्राऊड त्यांनी ऑन इन्व्हिटेशनल बेसिस बोलवला. ऑन इन्व्हिटेशनल बेसिस क्राऊड बोलवण्याची माझ्या अंदाजानं साताऱ्यातली पहिलाच एखादा शो असेल की ज्याला इन्व्हिटेशनल क्राऊड बोलवला गेला होता. त्याच्यानंतर जे स्पीकर्स होते ते स्पीकर सुद्धा प्रत्येक क्षेत्रातले, ज्यांनी काही नाव साताऱ्यामध्ये कुठल्या ना कुठल्या माध्यमातून साताऱ्याची उंची वाढवण्याचा प्रयत्न केला, असे स्पीकर्स होते. ओव्हरऑल असं होतं की स्पीकर्स, ऑर्गनायझिंग कमिटी आणि हा जो क्राऊड, हा सगळ्यांचा जो एक गोतावळा आज इथं होता सेलिब्रेशन्सला, तो खूप सुंदररीत्याने ह्याच्यामधून जो मॉरल व्हॅल्यूजचा मेसेज सगळ्यांना जो बाहेर गेलाय तो खूपच खूपच प्रेरणादायी आहे. प्रत्येकाच्या लाईफमध्ये हा मॉरल व्हॅल्यूजचा जो मेसेज जाईल हा नक्कीच त्यांच्या मेंबर्सला, फॅमिली मेंबर्सला कामात येईल. इथून पुढं जे एपिसोड होणार आहेत त्यासाठी Detox Soul क्लबला व त्यांच्या ऑर्गनायझिंग टीमला माझ्यातर्फे व्यक्तिशः खूप खूप शुभेच्छा.
आपलं नाव आणि प्रोफेशन?
मी डॉक्टर चंद्रशेखर घोरपडे. मी प्रोफेशनली डेंटिस्ट आहे. माझं डेंटल क्लिनिक आणि कॉस्मॅटिक डेंटल सर्जन म्हणून मी ओळखला जातो. त्याबरोबर मला स्पोर्ट्समध्ये खूप आवड आहे. मी सातारा ॲमेच्युअर सायकलिंग असोसिएशनचा डिरेक्टर आहे, सातारा हिल मॅरेथॉनचा डिरेक्टर आहे, टेनिस असोसिएशन साताराचा डिरेक्टर आहे, सेवन स्टार क्रिकेट क्लबचा कॅप्टन. अशा बऱ्याचशा स्पोर्ट्स अम्युनिटीज फॅकल्टीज बरोबर मी अटॅच्ड आहे. ही माझी आयडेंटिटी.
माझं नाव डॉक्टर हमीद दाभोळकर. मी मनोविकार तज्ज्ञ आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम करतो. Soul Detox म्हणजे काय त्याच्याविषयी मला उत्सुकता होती म्हणून मी आलो होतो आणि खूप चांगल्या पद्धतीने चर्चा झाली. लोकांना मनमोकळं बोलता आलं आणि माझ्या अनेक ओळखीच्या लोकांच्या विषयी पण अनेक वेगवेगळ्या नवीन गोष्टी मला कळल्या. त्यामुळे असे चांगले प्रोग्राम साताऱ्यामध्ये होत राहावे. मी सगळ्या Soul डिटॉक्सच्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो. Thank you.
नमस्कार, हाय फ्रेंड्स. मी धन्वंतरी कदम वांगडे. मी आज CEO आहे शिवसह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्ञानश्री इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजीची. Detox Soul हा साताऱ्याचा पहिला आज एडिशन झालं. It was really great की खूप चांगले स्पीकर्स आले आणि त्यांनी काही खूप मौल्यवान गोष्टी इथं शेअर केलेल्या आहेत. The motto behind it जो आहे तो नक्कीच चांगला आहे आणि आजच्या काळाची गरज आहे असं वाटतंय आणि हाच कंटिन्यू होईल आणि ह्याला भरपूर प्रतिसाद मिळेल आणि इथून पुढचे बरेच कार्यक्रम सक्सेसफुल होतील एवढीच आशा ठेवते. Thank you.
Actually me Vijay Mokashi, IDBI बँकेतून उपमहाव्यवस्थापक म्हणून रिटायर झालो नुकताच. ॲक्च्युली हा अशा प्रकारचा कार्यक्रम पूर्ण कल्पना नव्हती की काय आहे नक्की, पण आता ज्यावेळेला हा कार्यक्रम संपला त्यावेळेला लक्षात आलं की मॉरल व्हॅल्यूज आणि संघर्ष एकमेकाचा ऐकल्यानंतर खूप बरं वाटलं. अशा प्रकारचा अभिनव कार्यक्रम होता. 2 तास सगळ्यांनी मनापासून या कार्यक्रमाच्या आस्वाद घेतला. अत्यंत फ्रँकली सगळे बोलले. मोबाईल हे करून ठेवणे ही एक अभिनव कल्पना आहे. आपण बरेच लोक मोबाईलमध्ये अक्षरशः इन्व्हॉल्व झालेलो असतो. हे 2 तास मोबाईल बाजूला ठेवून हा कार्यक्रमाचा आस्वाद इतक्या कॉन्सन्ट्रेशन घेता येतो, हा माझा पहिला अनुभव आहे.
नमस्कार, मी डॉक्टर संदीप काटे. आजचा हा जो उपक्रम होता Soul Detox सातारा, याचं जे आज फर्स्ट सेशन होतं हे खूप छान झालं, मला आवडलं. सगळ्यात जास्त चांगलं मला यात हे वाटलं की असे अनेक लोक आहेत ज्यांच्याबद्दल आपल्याला असं वाटतं की सर्व माहिती आहे, पण आज अनेक नवीन गोष्टी कळाल्या. म्हणजे आमचे मित्रच होते काही ज्यांच्याबद्दल मलाच काही माहीत नव्हतं, काही गोष्टी ज्यांच्यातल्या मनातल्या ज्या गोष्टी. तर हे स्वतःचं मन मोकळं करण्यासाठी आणि एक प्रकारे आपलं चित्त शुद्ध करण्यासाठी Soul Detox या शब्दाचा जो शब्दशः अर्थ आहे, अशा प्रकारचे सेशन्स आणखी व्हायला पाहिजेत, वारंवार व्हायला पाहिजेत. आणि संयोजकांना मी शुभेच्छा देतो. असे आणखी अनेक सेशन्स व्हावेत आणि असेच ते यशस्वी व्हावेत. That's all. Thank you.
Good evening. माझं नाव कोमल पवार गोडसे. मी फाउंडर आहे कोमल न्यू लाईफ फाउंडेशन साताऱ्यामधून. मी ऑर्गन डोनेशन आणि ट्रान्सप्लांटेशनवरती आता काम करत आहे. आज मी Soul Detox पॉवर गेम्स हा इव्हेंट अटेंड केला होता. आज जे टोटल टीम, सातारा टीमने जे स्पीकर्स बोलवले होते, that was very fabulous experience. त्यांचे इन्स्पिरेशन ऐकायला आज मला खूप छान वाटलेलं आहे. सगळ्यात छान संदीप काटे सर होते, अमित दाभोळकर होते, घोरपडे सर होते अँड अजून खूप छान रिस्पॉन्स त्यांच्या लाईफबद्दल मला शिकायला भेटला होता. And I really appreciate team of Satara Soul Detox Game की हा इव्हेंट जो आहे हे यूथसाठी अजून असाच पुढे चालावा आणि सेम वे मेनी मोर असे इव्हेंट घ्यावे, ज्याच्यामुळे आमचे सगळ्यांचे सोल एक परीने इन्स्पिरेशनकडे जातील आणि त्यातून एक इन्स्पिरेशन सोसायटीमध्ये मिळेल. Thank you once again and once again congratulation to all the speakers.
नाव बळवंत पाळले. मी मेढा इथं प्राथमिक शाळेमध्ये शिक्षक आहे. आजपर्यंत आपण पाहिलंय की सेलिब्रिटीच्या आपण मुलाखती घेतल्यात, पेपरला वाचल्यात, ती कशी घडलीत, कशी मोठी झालीत, हे सगळं पाहिलं. पण आज या ठिकाणी येऊन आपल्या शेजारी असणारी माणसं जी लहानाची मोठी आपल्याबरोबर झालीत, परंतु त्यांच्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, पण त्याच समस्या त्यांनी पार करून ते मोठे कसे झालेत हा पाहण्याचा एक आज आनंद मिळाला, ऐकण्याचा आनंद मिळाला. त्यांचा हा संदेश निश्चित आमच्यासाठी आणि आमच्या शेजारी बांधवांसाठी अतिशय उपयुक्त आहे. त्यांच्यासारखा आपल्यालाही होता येईल, पण आपण प्रयत्न केला पाहिजे, असा हा छान संदेश आजच्या कार्यक्रमातून मिळाला. आणि मी निश्चित या कार्यक्रमाचा हा संदेश इतरांनाही देईन, त्यांनीही ऐकावं आणि त्यांनीही मोठं व्हावं, हा संदेश मला आज खूप आवडला. या सेल डिटॉक्स कार्यक्रमाला माझ्या वतीनं मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर सोमनाथ साबळे. मी साताऱ्यामध्ये इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट म्हणून काम पाहतोय. आज या Soul डिटॉक्सच्या पहिल्या मीटिंगमध्ये मला स्पीकर म्हणून यायला मिळालं. सुरुवातीला थोडंसं कन्फ्युजन होतं की एक्झॅक्टली यातून काय आपल्याला प्रेझेंट करायचं आहे, लोकांना काय आपण मेसेज द्यायचा आहे. पण जसं जशी ही मीटिंग किंवा हे जे सेशन होता हा प्रोग्रेस झाला तेव्हा बऱ्याच गोष्टींचा उलगडा झाला. आम्ही सगळे वेगवेगळ्या फील्डमधले व्यक्ती आहोत, पण तरीही प्रत्येकासाठी त्यांचे मॉरल्स, त्यांच्या व्हॅल्यूज किती इम्पॉर्टंट आहे असतात आणि त्या कुठून आल्या याचा एक सगळ्यांना एक लेसन मिळत गेला. आणि त्याचबरोबर काही पर्सनल क्वेश्चन्सनी यातून त्या माणसाच्या अंतरंगापर्यंत पोहोचण्याची एक संधी सगळ्यांना मिळाली. मला असं वाटतं की जे लोक अटेंड करतात हा प्रोग्राम त्यांच्यासाठी डेफिनेटली यातून काहीतरी टेक होम मेसेजेस मिळतील किंवा काही एक इन्स्पिरेशनल गोष्टी मिळतील. आणि आम्हालाही जरी आम्ही तिथं बसलेलो होतो तरी आम्ही एकमेकांपासून की अगदी कंगराळकर सर असोत किंवा मोकाशी सरांसारखे सिनियर माणसं असोत किंवा जाजू मॅडम की ज्या ह्या एवढं मोठं काम करतात किंवा शिंदे मॅडम की ज्यांनी त्यांच्या फील्डमध्ये एक खूप चांगलं रिस्पेक्टेबल काम केलेलं आहे, की आपल्या आजूबाजूची ही माणसं एवढ्या कष्टातून एवढ्या संघर्षातून एका मोठ्या उंचीवर गेलेली आहेत, हे बघताना आम्हालाही कुठेतरी आतून एक मोटिवेशन किंवा इन्स्पिरेशन डेफिनेटली या कार्यक्रमातून मिळालं. त्यामुळं मी या Soul डिटॉक्सच्या पहिल्या सेशनसाठी डेफिनेटली थम्सअप.
मैं सुनीता जाजू और मैं एक बिजनेस वुमेन हूँ और personal care, organic personal care and home care products along with menstrual cup manufacturing करते हैं। एंड यहाँ आने के बाद मुझे अपने व्यूज़ एक्सप्रेस करने को मिला जो मैं काफ़ी इजीली करती नहीं हूँ, और ये मुझे बहुत अच्छा लगा। क्या हुआ, लोगों ने मुझे अप्रिशिएट किया, मैंने लोगों को अप्रिशिएट किया और मुझे बहुत पसंद आया।
नमस्कार, मी शैलेश ढवळीकर. माझा साताऱ्यामध्ये सुविधा पेंट्स या बिल्डिंग पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर म्हणून मी काम करतो आहे. या कार्यक्रमाबद्दल मला ॲक्च्युली तशी फार कल्पना होती, मी फेसबुकवर फक्त बघितलं होतं, पण त्यातले जे चेहरे स्पीकर जर बघितलं हा कार्यक्रम म्हणलं नक्कीच दर्जेदार असणार याची खात्री होती. मी खरं स्पॉट रजिस्ट्रेशन केलं आणि या कार्यक्रमाला खरं आलो. प्रत्येकजण या कार्यक्रमातला जो माणूस आहे हे मला खात्री होती की हा प्रत्येक माणूस या शून्यातनं विश्व निर्माण केलेला आहे आणि ज्यांच्या प्रचंड ऊर्जा, इच्छाशक्ती या जोरावर स्वतःचं विश्व निर्माण केलं. तेव्हा हा कार्यक्रम आणि त्यांचे अनुभव, विचार ऐकायला हे नक्कीच मला म्हणजे आवडले आणि नक्की हा कार्यक्रम चांगला असणारी खात्री होती म्हणून मी खरं आलो. माझ्या कार्यक्रमात पूर्वी काही कल्पना पण नव्हती, बोलवलंही नव्हतं, पण मला काही या कार्यक्रमात नक्की शिकायला मिळेल, ऐकायला मिळेल असं मिळालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैशाने मोठा असण्यापेक्षा ज्यांची नीतिमत्ता चांगली आणि ज्यांनी स्वकर्तृत्वावर ज्यांनी आज प्रत्येक जण आपापलं स्थान निर्माण केले अशा लोकांचे विचार मला ऐकायला मिळाले, ह्याचं फार मोठं सगळ्यात समाधान आणि आनंद आहे हे. आणि जी डिट्रॉइटची जी टीम आहे ह्यांनी सुद्धा अतिशय उत्तम हा कार्यक्रम असा आयोजित केला, त्या टीमचं सुद्धा आवर्जून मी अभिनंदन करतो. आणि माझ्यासारख्या छोट्या माणसाला एवढ्या मोठ्या लोकांचे विचार ऐकायला मिळाले ह्याचं मला फार आनंद आहे.
नमस्ते, मी जयश्री शेलार, मी सोशल ॲक्टिव्हिस्ट आहे आणि ह्या Soul डिटॉक्सच्या टीममध्ये मी PR specialist म्हणून काम करत होते. मी आपल्या सर्वांकडून आशा करते की आम्ही जो हा Soul डिटॉक्सचा प्रोग्राम इथे घेतला साताऱ्यामध्ये तो आपल्या सर्वांना आवडला.
माझं नाव रचना पाटील आहे. खाऊची बाराखडी, Soul Detox आणि ईट आउट ॲट टपरी याची ब्रँडिंग मी केलेली आहे. आता Soul Detox हा एक थोडा वेगळ्या प्रकारचा कॉन्सेप्ट आहे. सोलचा अर्थ आहे अंतरात्मा आणि Detox म्हणजे क्लॅरिफाय करणं. तर थोडा असा प्रयास होता साताऱ्यामध्ये, हे आम्ही अगोदर पण पुण्यामध्ये बऱ्याचदा करून चुकलेलो आहे. तर असा प्रयास होता की काही जे खूप दिग्गज लोक आहेत त्या लोकांना बोलवायचं आणि त्यांचा एकंदरीत प्रवास कसा झाला ते समजायचं आणि मग ते पॉवरमध्ये कसे आले, पॉवर गेम्स असा टायटल होता आपला, तर ते पॉवरमध्ये कसे आले आणि त्याच्यासाठी काही असे व्हॅल्यू सिस्टम, काही एथिकल अनएथिकल त्यांनी काय प्रयोग केले का. त्यामुळे आम्ही मोबाईल फोन्स आणि हे काही पण अलाव नाही केले होते इकडे. आणि सगळ्या लोकांनी एकदम मन मोकळेपणाने बोललं. आणि ह्याचा फक्त उद्देश हा आहे की माइंडसेट चेंज झालं पाहिजे आपलं. आपण या बाजूला जेव्हा उभं राहतो तेव्हा आपला दृष्टिकोन एक वेगळा असतो, कारण की आपण या लोकांना फक्त TV आणि अशा माध्यमातून बघितलेलं आहे. पण जेव्हा ते लोक बोलायला सुरू करतात तेव्हा काही प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतात आणि ते प्रश्नाचे उत्तर जेव्हा ते मन मोकळेपणाने देतात तेव्हा आपला कदाचित व्ह्यू पॉईंट एकदम वेगळा होऊन जातो. तर ह्याचा उद्देश फक्त एवढा आहे. धन्यवाद.